नमस्कार. फायनली आपण पाहतोय सायली आणि अश्विन या दोघांना बोलताना लांबूनच प्रियाने पाहिलेलं असतं आणि प्रियाच्या मनात शंकेची पाल चुकचुकते. प्रिया स्वतःशी बोलत असते, हे सायली माझ्या नवऱ्याबरोबर काय बोलत आहे? नक्कीच माझ्याविषयीच यांच्याकडे बोलणं सुरू असेल. आणि अशातच आता प्रियाने स्वतःच्या मनाशी पक्की गाठ बांधलेली असते. या सायलीला सुभेदारांच्या घरातून कायमस्वरूपी बाहेरच काढलं पाहिजे, जेणेकरून या घरामध्ये फक्त आणि फक्त माझंच वर्चस्व असेल. आणि अशातच आता चिडलेली प्रिया थेट बेडरूममध्ये गेलेली असते. इकडे सायली आणि अश्विनला कान मात्र कळालेलं नसतं की प्रिया बेडरूममध्ये गेली आहे. आणि अशातच आता सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी मला काय सांगायचं आहे हे तुमच्या आलंय ना लक्षात? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, हो बहिणी, तू काहीच काळजी करू नको, बघ आता मी काय करतो ते. असं बोलून अश्विनही बेडरूममध्ये जातो. बेडरूममध्ये गेल्या गेल्या अश्विनला समोरच प्रिया बसलेली दिसते. अश्विन म्हणत असतो, काय ग प्रिया, तू तर बाहेर गेली होतीस ना, कधी आलीस? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, आले ना, मगाशीच आले, ज्या वेळेला ती सायली तुझे कान भरत होती. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, काय ग प्रिया, असं का बोलतेस तू? सायली वहिनी तर चांगलं सांगत होती मला. आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, अच्छा चांगलं सांगत होती, काय काय बरं सांगत होती ती? आणि अशातच आता अश्विन म्हणत असतो, जाऊ दे, त्या गोष्टीशी तुझं काय घेणं देणं आहे, तू त्याचा विचार करू नको. असं बोलून आता थेट अश्विनने जणू प्रियाला फाट्यावर मारलेलं असतं. आणि लगेचच आपण पाहतोय फायनली आता प्रिया म्हणत असते, ठीक आहे ना, तुला नसेल सांगायचं तर तू नको सांगूस, पण लक्षात ठेव, त्या सायलीला पूर्णपणे बर्बाद केल्याशिवाय मी शांत बसणार नाहीये. आता हे वाक्य ऐकल्यावर अश्विन चिडतो आणि लगेचच आता तो प्रियाच्या समोर येतो आणि बोलत असतो, लक्षात ठेव, सायलीवानीला उलट सुलट बोलशील ना तर गाठ माझ्याशी आहे. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, हो का, एवढ्या जवळची झाली का तुझी ती? विसरतोस का तू? मी तर तुझ्या लग्नाची बायको आहे. माझा विचार सोडून तू फक्त त्या सायली बहिणीचा विचार करत आहेस. लक्षात ठेव अश्विन, याआधी तू असा कधीच नव्हतास. असं बोलून आता जणू प्रियाने अश्विनला वेगळेच घाव दिलेले असतात. आणि लगेचच आता प्रिया झोपी जाण्याचं नाटक करत असते, पण तिला काही केल्यास झोप येत नसते. आणि अशातच आता थेट प्रिया सटासट शिडीवरनं खाली येते. हॉलमध्ये उभ्या असणाऱ्या सायलीला पाहून प्रिया आणखीनच चिडते. आता प्रिया खाली आलेली असते आणि सायली समोरच बसलेल्या विमलशी बोलत असते. विमल म्हणत असते, सायली बहिणी मागे पहा. आणि अशातच आता सायली वळते तर मागे चिडलेल्या स्वरूपामध्ये प्रियाला पाहते.
सायली म्हणत असते, काय ग प्रिया, अशी एकदम मारक्या म्हशीसारखी काय चिडली असतो? आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, तोंड सांभाळून बोल सायली, आधी माझ्या नवऱ्याचे कान भरतेस तू आणि मग आमच्या दोघांमध्ये भांडणं लावतेस तू. आता हे वाक्य ऐकल्यावर सायलीला काहीच कळत नसतं की नेमकं प्रियाला काय म्हणायचं आहे. आणि अशातच आपण पाहतोय थेट सायली बोलू लागते, प्रिया काय ते स्पष्ट कर, काय म्हणायचंय तुला, नेमकं कशाबद्दल बोलतेस तू? त्यावर लगेचच आता सायलीला प्रिया म्हणत असते, मगाशी तू माझ्या नवऱ्याचे कान भरत होतेस की नाही? तेव्हा मी आले होते पण मी तेव्हा काहीच बोलले नाही, पण आता बेडरूममध्ये तो माझ्याशी ज्याप्रमाणे वागतोय ना त्यावरून स्पष्ट होतंय की नक्कीच तू माझ्याबद्दलच काही त्याला सांगितलं असशील. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट सायली म्हणत असते, हे बघ प्रिया, मी तर तुझ्या नवऱ्याला तुझ्याबद्दल काहीच सांगितलं नाहीये, पण तरीही तुला असं वाटत असेल तर तो तुझा मूर्खपणा आहे. आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, जास्त शहाणपणा करू नकोस तू, लक्षात ठेव, तुझी काडीची ही लायकी नाही आहे घरात राहण्याची. एकतर भिकारी आहेस तू, भिकारी, रस्त्यावरची भिकारी आहेस तू आणि एका आश्रमामध्ये वाढलेली आहेस तू, तुझ्या आईवडिलांचा पत्ता नाहीये तरीही तुला या घरात राहायचं स्थान मिळतंय. आता मात्र एवढं कटू आणि वाकड्यात बोलणं विमलला अजिबातच आवडलेलं नसतं. लगेचच आता मागून विमल म्हणत असते, थांबा प्रिया वहिनी, काय चालवलंय तुम्ही? आणि तुम्ही अशा पद्धतीने सायली वहिनींशी नाही बोलू शकत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पहिल्यांदाच विमलने या घरामध्ये याआधी कुणावरही आवाज उठवलेला नसतो, पण आज चक्क प्रियावर अशा पद्धतीने आवाज उठवलेला असतो की प्रियाची चांगलीच बोलती बंद झालेली असते आणि सायलीही आता विमलकडे पाहत असते. लगेचच आता मागून विमल पुढे येते आणि म्हणत असते, प्रिया वहिनी मी तुम्हाला आधीच सांगते हा, सायली वहिनींना उलट सुलट बोलण्याचा विचार देखील जर तुम्ही मनात आणला असेल ना तर तो दाबून टाका, कारण गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेवा. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, काय गे विमल, याच घरातलं खाऊन खाऊन माजलीस तू आणि याच घरात राहतेस, एक नोकर आहेस तू, नोकर, मोलकरीण कळते ना तुला? कधीही तुला या घरातून बाहेर अशी फेकू शकते मी, चार दमडीवर जगतेस तू आमच्या, आम्हीच तुला अन्न घालतो. असं तसं बोललं गेल्यावर सायलीला आता हे खूप लागलेलं असतं. सायली काही बोलणार तेवढ्यात लगेचच विमलने सायलीला हात दाखवलेला असतो की सायली वहिनी थांबा तुम्ही. आणि लगेचच आता विमल बोलू लागते, काय म्हणालीस तू?
दीड दमडीची म्हणतेस मला तू. तुला काय वाटलंय मी या नोकरीसाठी काही करणार नाही का? लक्षात ठेव, इथली नोकरी गेली तरी चालेल, पण माझ्या सायली वहिनींना जर काही बोललीस ना तर इकडचं मुस्काट तिकडे करून ठेवीन. आता मात्र स्वतःच्या नोकरीचीही पर्वा न करणाऱ्या विमलला पूर्णाजी, मागे अर्जुन आणि हे सगळे पाहून अक्षरशः एकदम हतबल झालेली असतात की आज विमलचं रौद्ररूप पाहायला मिळतंय. अशातच अश्विननेही हे वाक्य ऐकलेलं असतं आणि लगेचच आता अश्विन थेट खाली येतो. अश्विन म्हणत असतो, प्रिया काय चाललंय तुझं? आज चक्क तू विमल विमलचं मन दुखावलंयस. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, आज ज्याप्रमाणे तू त्यांचं मन दुखावलंयस ना, तुला अगदी त्यांच्या पायावर नाक रगडून माफी मागावी लागणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रिया म्हणत असते, अश्विन काय डोक्यावर पडलेस का तू? या नोकरांना कधीही डोक्यावर बसवायचं नसतं, लक्षात ठेव, आपल्या पायाखाली चिरडून टाकायचं असतं. त्यावर लगेचच आता विमल म्हणत असतो, बास कर प्रिया, यापुढे जर तोंडात ना एकही शब्द काढलास ना विमल त्यांच्या विरोधात तर लक्षात ठेव, इथल्या इथे तुला कांदा फोडतात ना तसं फोडून टाकीन मी. आता मात्र सगळ्यांसमोरच विमलचा अपमान करणाऱ्या प्रियाला अश्विनने चांगलाच धडा शिकवलेला असतो आणि पुढे अश्विन म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेव, सायली वहिनींचा अपमान करताना विमलताई पुढे आल्या का आल्या माहितीये का तुला? कारण त्यांना जाण आहे प्रत्येक व्यक्तीची. एक गोष्ट लक्षात ठेव, विमल ताई ह्या आधीपासून या घरात आहेत, त्या मला माझ्या आईच्या जागी आहेत, त्यांना मी माझ्या मॉमच्या जागी मानतो. असं म्हणून आज जणू अश्विनने विमलला खूपच मोठी एक पोच पावती दिलेली असते आणि लगेचच आता अश्विनने थेट प्रियाला विमलची माफी मागायलाच भाग पडलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय विमल म्हणत असते, जाऊ दे अश्विन दादा जाऊ दे. आणि अशातच आता कल्पना म्हणत असते, नाही नाही विमल तू काही बोलू नको, अश्विन करतोय ते बरोबर आहे, अश्विन तिला नाक रगडून माफी मागायला लाव. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र प्रियाच्या लक्षात आलेलं असतं, आपण नको तिथे माती खाल्लेली आहे, आता आपल्याला विमलचे पाय रगडून माफी मागावीच लागणार आहे. आणि अशातच आता प्रियाची पूर्णपणे नाचक्की चार चौघात झालेली असते. मित्रांनो, इथे तर आज प्रियाची मस्ती अश्विनने उतरवलीच आहे, पण खरंच येत्या काळामध्ये या प्रियाला चांगलंच दांडक्याने धुवून चांगलं उलथापालथ करून तिची अक्कल ठिकाणावर आणली पाहिजे की नाही, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.